नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
अखंड हरिनाम सप्ताहाला मुगट येथे सुरुवात. मुगट येथील जिल्हा परिषद हायस्कूल स्थित श्री हनुमान मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह दिनांक वीस पासून सुरुवात झाली आहे. या सप्ताहाच्या निमित्ताने मंदिरात संत श्री आत्माराम महाराज चरित्र वाचन, लक्ष्मण शक्ती व अखंड वीणावादन इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात दररोज सकाळी सहा वाजता काकडा भजन, चोवीस तास वीणावादन, सायंकाळी पाच वाजता हरिपाठ, संध्याकाळी साडेसात वाजता संत श्री आत्माराम महाराज यांचे चरित्र वाचन होणार आहे. दिनांक सव्वीस रोजी संध्याकाळी सहा वाजता लक्ष्मण शक्तीला सुरुवात होणार आहे. दिनांक सत्तावीस रोजी या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होणार असून या दिवशी सकाळी सहा वाजता काकडा नंतर नगर प्रदक्षिणा काढण्यात येणार आहे. सकाळी नऊ ते दोन पर्यंत संगीत भजन, दुपारी दोन वाजता काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण दत्ता महाराज पांचाळ मुगटकर हे करणार आहेत. दुपारी तीन वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील सर्व भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताह, लक्ष्मण शक्ती व महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन समस्त गावकरी मंडळी मुगट यांनी या ठिकाणी केले आहे.